इकडे कुठे आहे?
माझ्या घरी, माझ्या माहेरी.
याच्या माहेरी चाललो आहे, पण याच्या वर्षानं आलो आहे, त्यामुळे खूप काय बदललं इथलं. आणि सिद्धी हिला घेऊन चाललो मी फिरायला. एंट्रन्स असं काय आहे आत येण्यासाठी आणि असं काही पायऱ्या आहेत. आवरी कुठली.
खायला चालले होय तिथं.
हॅलो जी हॅलो, गुड इव्हिनिंग. कसं आहे सगळे? मी मस्त मजेत. तर मी आणि सिद्धी चाललो आहे फिरायला. कुठे चालले ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा व्हिडिओ. तर तुम्हाला दाखवते सिद्धी कुठे आहे. ही बघा सिद्धी, ही पहा सिद्धी, हिला घेऊन चाललो मी फिरायला. आम्ही आता आलो आहे बाहुबलीवर. खूप वर्षांनी आलो आहे, त्यामुळे खूप काय बदललं इथलं. आणि इथलं वातावरण खूप छान आहे, तुम्हाला वर जाऊन दाखवतो. आणि इथं आपण वर जातो ना, पायऱ्या पण खूप आहेत, तर तुम्हाला दाखवतो ते पण. असं काय आहे मंदिर. ही सिद्धी पुढं चालल्या आणि इथलं वातावरण चांगलं आहे, झाडं पण खूप आहेत. तर मी हे आत जातो आणि दर्शन करूया आणि मग बघूया पुढे काय काय आहे. तर आम्ही आलो बाहुबलीला, बाहुबलीवरती दर्शनासाठी मी आणि सिद्धी. तुम्हाला दाखवतो पायऱ्या किती आहेत आणि इथलं सगळं वातावरण कसं आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर एंट्रन्स असं काय आहे आत येण्यासाठी आणि असं काही पायऱ्या आहेत. आणि असे काही शिखरजीवरचे लहान स्टॅच्यू आहेत जे सेम टू सेम 24 टोकांचं बनवलं आहे. शिखरजीवर जसं आहे तसं सेम टू सेम बनवलेलं आहे या ठिकाणी. दम भरला वर चढूसपर्यंत. असं काही आहे ते सेम टू सेम असं ज्या शिखरजीवरती आहे तसं सेम टू सेम इथं बाहुबलीमध्ये बनवलेलं आहे. तर असं काय आहे ते आणि खूप चांगलं आहे बघण्यासारखं.
असं काय आहे. आणि खाली पण तुम्हाला दाखवलं ते पण ह्यातलाच एक भाग आहे. तर असं काय आहे बाहुबलीवरती बघण्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता, इतकं चांगलं काय बघण्यासारखं आहे इथे.
पहाडी मंदिरला जाऊया.
जाया की मी इकडं वरती आलतो, इकडं वर आल्या म्हणून, आणि इकडं खालीच थांबल्या बघा हे. तर आम्ही दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता आमचं दर्शन झालं, आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय? इकडे कुठे आहे?
माझ्या घरी, माझ्या माहेरी.
याच्या माहेरी चाललोय, पण याच्या पहिला आम्ही एक दर्शन करणार आहे.
पहाड मंदिर.
हां, पहाड मंदिरला जाऊन दर्शन घेऊया. आणि असं काही इथलं गारवा निसर्ग आहे, साईडनं झाडे आहेत आणि मधून अशा पायऱ्या आहेत आणि हे असं चढण्यासाठी असं हे पण साईडनं केलेलं आहे दगडाचं. ही चालली बघा ही कशी पुढं आवरी कुठली.
खायला चालले होय तिथं. देवा, देवा, कधी चढायचं?
गाईज एवढ्या पायऱ्या चढून घेतो आणि तुम्हाला भेटतो, कारण की वरती जाऊस पण घाम फुटणार आहे आणि दम भरणार आहे खूप.
माझं काय
हिला किती ताव आला बघा, इतका दम भरलाय. दोघंजण बसली इथं आम्ही, कारण की अजून खूप काही इकडे वरती चढायचं आहे बघा. हे घाम फुटलाय मला. हे बघा गाईज किती जंगल झाड आहेत. रात्रीच इकडे यायचं म्हणजे का नाही कोणाचं तरी हस्ती चढायचं काम आहे.
पडत नाही.
हे चिकन असं आलो मी आणि असं अजून असं अजून एवढं वर चढायचं आहे. तर वर जाऊ द्या आणि मग तुम्हाला भेटतो मी. जेवढं जेवलो होतो दुपारी तेवढं सगळं संपलं आता.
विरघळलं.
इच्छा नाही वर जायची. देवाचं दर्शन झालं का आहे. ते दुर्गा माताचं मंदिर आहे आणि इकडे पण एक दोन चार मंदिरं आहेत. इथं आम्ही दर्शन घेतो आणि मग भेटतो. सांगा,
ही ती महाराजांची पादुका आहे ही.
ही तीन महाराजांची पादुका आहेत.
हां, ती शांतिसागर महाराजांचा पुतळा आहे तिथे. आणि ती सहस्रकोट आहे, 1008 मूर्ती आहेत तिथे.
आणि इकडं तिथं 1008 मोठे मूर्ती आहेत.
वरती शिखरावर 5 मूर्ती आहेत, नेमिनाथ, शांतीनाथ, महावीर, मल्लीनाथ आणि पार्श्वनाथ. आणि इथे खालचे मंदिर आहेत खाली.
ओके,
त्या कमानीतनं सर्व मागं जवळ त्या धर्मशाळेच्या पलीकडे गार्डन आहे. गार्डनमध्ये 900 वर्षापूर्वीची कुंभोज बाहुबलीची प्राचीन प्रतिमा आहे. ते झाल्यानंतर एक त्रिकूट मंदिरमध्ये.
आणि हे महाराजांची समाधी आहे, ही bahubali महाराजांची. नांद्र्याचे महाराज इथे येऊन ध्यानस्थ बसून समाधी घेतली.
तुम्ही इथं राहताय?
आणि पुजारीच आहे मंदिरचं.
हां हां. तर इथले पुजारी आहे ते. तर तुम्ही इथं आला की तुम्ही यांना भेटू शकता, तुम्हाला इथली सगळी माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर यांना तुम्ही भेटू शकताय. तुमचं नाव?
bahubali Upadhyay.
Bahubali Upadhyay. Okay, thank you. तर इथे काही एवढ्यावरती विहीर आहे आणि असल्या कडक उन्हाळ्यात म्हणजे अजून पावसाळा चालू झाला नाही पण एवढं अजून पाणी आहे.
पाण्याची विहीर.
तर इथे बघा किती चांगलं पाणी आहे आणि त्यात मासेसुद्धा पोहत आहेत. यात दिसते की नाही माहीत नाही, पण मासे खूप आहेत त्यात. म्हणजे एवढ्या वरती पाणी आहे अजून. हे आमच्या धर्माचं माणूस स्तंभ आहे. चला, इथले वातावरण इतकं छान आहे आणि आवाज इथं पूर्णपणे घुमतोय. अशा काही मूर्ती आहेत. इथलं वातावरण इतकं गार आहे, आत बाहेर होतं ते खूप उघडत होतं आणि इथं आत आल्यावर असं गार गार वाटते. आणि ही बघा, हिला दुसरी कामच नाहीत. हे आल्यावर नुसतं सेल्फी काढ, कुठं फोटो काढ, असलं चालायचं इथं.
वाव, किती छान आहे बघा.
चल,
मी फोटो काढून येते.
असं काही केलेलं आहे. एकदम जुन्या काळातल्या भिंती आहेत आणि इकडून असं बाहेर पडतो आपण. तर ही bahubali महाराजांची मूर्ती आहे आणि ही सन 1078मध्ये म्हणजे तवाची जुन्या काळातली मूर्ती आहे. आणि इथे तुम्हाला सगळी माहिती दिल्या त्याबद्दल. तर अशी काही मूर्ती आहे ही, खूप जुनी मूर्ती आहे, पण अजून कुठेही असं म्हणजे असं डॅमेज वगैरे झालेलं नाही. इतकी चांगली मूर्ती आहे, जशी तशी दिसते. तर असं काय आहे. आणि इथे साईडला पण असं <clears throat> garden type आहे आणि इथलं वातावरण पण खरंच खूप छान केलेलं आहे. म्हणजे इथं आल्या असं वाटतं की इथून जाऊच नये, असं काही वातावरण दिलेलं आहे इथे. आणि आम्ही इकडे फिरतोय आता असं. सिद्धी तिकडे गेल्या, तर आपण तिकडे जाऊया. ती बघा सगळं राहिलं आणि झोका घेत बसल्या तिथं. तिला तुम्हाला दाखवतो. इथं पाण्यात खेळत बसल्या आणि काय फोटोशूट झालाय तिचा पाण्यात खेळता खेळता. बारक्या काय सांगाय जरा ही तुम्हाला.
या दुसरे रिकामाय बसे.
बस ते झाज मंदिर आहे तिथे, इथूनच दिसते. आम्ही आता तिकडे जायचं बसणार नाही, कारण की आम्हाला खूप वेळ झाला इथे वरती येऊन. तर तुम्हाला दाखवतो झाज मंदिर का कसं दिसते इथूनच. थोडं झूम करतो. तर ते आहे झाज मंदिर. त्याला रस्ता तिकडून आहे, जे आम्ही खाली दर्शन घेतलं. बघा, दर्शन घ्या एकदा. भेटू खाली, खाली उतरतो आणि मग तुम्हाला. तर आजचा ब्लॉग आमचा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आता ब्लॉग इथंच एंड करतोय. कॅमेऱ्यामध्ये बॅटरी संपत आलेली आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालं.
हिचा आवाज कसा वाटला नक्की सांगा, की पहिल्यांदा कॅमेऱ्यापुढे बोलते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर असंच परत भेटतो एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.